दरम्यान महाविकास आघाडीतील नेत्यांची विधानभवनात बैठक सुरू असल्याची माहिती समोर येते. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दालनात बैठक सुरू आहे. विधानसभा विरोधी पक्षनेते बाबत चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते. आजचं नाव दिले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, सुनील प्रभू, सतेज पाटील, शशिकांत शिंदे तर अनिल परब सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी. तर विरोधी पक्षनेते पदासाठी ही बैठक सुरू आहे. महाविकास आघाडीतील नेत्यांची विधानभवनात बैठक सुरू आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघितलं हे अर्थसंकल्पीय अधिवेशन 26 मार्च पर्यंत आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं विधानभवनामध्ये आपण बघितलं तर महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीला आपण बघितलं तर आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, सुनील प्रभू, सतेज पाटील, शशिकांत शिंदे, अनिल परब हे सर्व नेते या बैठकीला उपस्थित आहेत आणि ही बैठक आपण बघितलं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दालनामध्ये सुरू आहे.
जी
आणखी आपण बघितलं अद्यापही विरोधी पक्षनेता हा ठरवला गेला नाहीये आणि त्यासाठी ही बैठक महत्वाची केली जाते आणि या बैठकीमध्ये कुठेतरी विरोधी पक्षाचं नाव हे ठरेल आणि त्यावरती शिक्कामोर्तब होईल आणि त्यानंतर आपण बघितलं जे विधानसभा अध्यक्ष आहेत तसेच मुख्यमंत्री आहे यांच्याकडे देखील या ठिकाणी पत्रक दिलं जाणार आहे आणि त्यानंतर विधान परिषद विधान पक्षनेता हा ठरला जाणार आहे आणि त्यानंतर ही बैठक महत्वाची मानली जाते.
जी जी ठीक
कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होते, कारण की या ठिकाणी आपण बघितलं तर सुनील प्रभू आणि आपण बघितलं तर या ठिकाणी अजून एक नाव देण्यात येते आणि त्यावरती कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होते हे पाहणे गरजेचं ठरणार आहे.
ठीक ठीक धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.